नमस्कार मंडळी, तुम्ही थंबनेल पाहिलात ना? हो, अगदी बरोबर आहे. आज आपण ना खानदेश स्पेशल पारंपरिक पद्धतीने landge बनवतोय. हो, बरोबर ऐकलत बरं का तुम्ही, landgeच बनवतोय. आता तुम्ही म्हणाल की हा काय पदार्थ, तर खानदेशात प्रत्येक घरात पारंपरिक पद्धतीने बनवला जाणारा हा रुचकर चविष्ट तेवढाच पौष्टिक पदार्थ. एकदा बनवला की नेहमीच बनवाल. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर इथे मी ना दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण आता हे ताटामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपण तेल घालूया. आता काय करायचं, हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा गोळा मळून झालेला आहे आणि हे बघा इतका घट्टसर मी मळून घेतलेला आहे. आता काय करायचं, यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि हा गोळा ना दहा मिनिटं चांगला मुरू द्यायचा आहे. तर इथे आपले हे पीठ चांगलं मुरतंय तोपर्यंत आपण एक सारण तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी ना मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला एक वाटी भिजवलेली मुगाची डाळ घालायची आहे. त्यानंतर एक वाटी भिजवलेली तुरीची डाळ यामध्ये घालूया. सोबतच एक वाटी भिजवलेली हरभऱ्याची डाळ यामध्ये घालायची आहे. आता या तीनही डाळी मी समप्रमाणामध्ये इथे घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या, सोबतच सात ते आठ लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. अर्धा इंच आलं, अर्धा चमचा जिरे. आता या सर्व साहित्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही बरं का. पाणी न घालताच हे सर्व साहित्य आपल्याला शक्य होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी ना सर्व साहित्य शक्य होईल तेवढं बारीक वाटून घेतलेलं आहे. हे बघा, आपण आता हे काढून घेऊया.
आता यामध्ये घालूया पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला बडीशेप घालायची आहे, चवीपुरतं मीठ, त्यानंतर अर्ध लिंबू यामध्ये आपण पिळून घालूया. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता काय करायचं, हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे मी ना सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. तर आपलं हे चटपटीत सारण बनवून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. तर इकडे दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही चांगलं मुरलेलं आहे. हे बघा, हे पीठ ना आपल्याला पुन्हा चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे पीठ ना मी चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आता यामधला आपल्याला एक उंडा काढून घ्यायचा आहे. तर आपण चपातीला उंडा काढतो ना त्यापेक्षा थोडा छोटा उंडा काढून घ्यायचा आहे. हे बघा, हातावर छान असा गोल करून घेऊया. हे बघा, त्यानंतर याला ना आपण पातळ असं लाटून घेऊया. तर यावरती ना आपल्याला सुक्कं पीठ लावण्याची अजिबात आवश्यकता नाहीये, असंच आपल्याला याला लाटून घ्यायचंय. तर हा उंडा ना आपला लाटून झालेला आहे. पुरीपेक्षा थोडासा मोठा लाटून घेतलेला आहे आणि हे बघा इतका पातळ लाटलेला आहे. आता यावरती ना आपल्याला तयार केलेलं सारण लावून घ्यायचंय. सारण आपल्याला सगळ्या बाजूने छान असं पसरवून लावून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे मी ना सारण सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. हे बघा, आता काय करायचं, हलक्या हाताने याची ना आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने, खूप जास्त टाईट करायची नाहीये, अगदी हलक्या हाताने गुंडाळी करून घेऊया. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गुंडाळ्या तयार करून घेऊयात. गुंडाळी आपली तयार झाली की लगेच चाळणीमध्ये मी ठेवून घेतेय. तर चाळणीला अगोदरच मी तेल लावून घेतलेलं आहे.
चला, इथे आपल्या सगळ्या गुंडाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या गुंडाळ्यांना वाफवून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही चाळण ना यामध्ये मी ठेवून घेतेय. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ह्या गुंडाळ्यांना आपल्याला दहा ते बारा मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. चला, दहा ते बारा मिनिटांनंतर यावरचं आपण झाकण काढूया. त्यानंतर याला हात लावून बघायचा आहे. हे बघा, माझ्या हाताला कुठेही पीठ चिटकत नाहीये, म्हणजे ह्या गुंडाळ्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करूया आणि ह्या गुंडाळ्या खाली उतरून घेऊया. या गुंडाळ्यांना थोडा कोमट असताना याच्या ना वड्या कट करून घेऊया. वड्या आपल्या कट करून झाल्या की ह्या वड्यांना मस्त अशी एक फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये घालूया एक चमचा भर तेल. त्यानंतर यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, सोबतच घालूया अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग. त्यानंतर एक चमचा यामध्ये आपल्याला तीळ घालायचे. आता ही फोडणी ना आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. फोडणी आपली चांगली खरपूस परतून झाली की यामध्ये आपल्याला कट केलेल्या वड्या घालायच्या. वरनं थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता ह्या वड्यांना आपण दोन ते तीन मिनिटं चांगल्या परतून घेऊया. तर इथे ह्या वड्यांना मस्त अशा मी परतून घेतलेल्या आहेत. तर खानदेशात बनवले जाणारे पौष्टिक landge आपले बनवून तयार झालेले आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे landge ना काढून घेऊया. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.